शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा अजून तीव्र आंदोलन, आमदार चंद्रकांत पाटील यांचा इशारा. राष्ट्रीय महामार्गासाठी शासन शेतकऱ्यांना तटपुंज्या स्वरूपात मोबदला देत आहे. याला विरोध करत शेतकऱ्यांनी गेल्या 4 महिन्यांपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपणही सहभागी झालो आहे. जी मी सत्तेत असलो तरी एक शिवसैनिक आहे. कुणावर अन्याय होत असेल तर आवाज उठवला पाहिजे, ही बाळासाहेबांची शिकवण आहे. दरम्यान शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला तर भविष्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिला आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शेतकरी नेता कैसा हो?
आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस बळाच्या जीवावर धरपकड करून ते काम जबरदस्तीने चालू करणे हा खऱ्या अर्थाने त्या लोकांवर अन्याय आहे. काही शेतकऱ्यांना आणि काही शिवसैनिकांनी आता यांनी ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी, पण एका कॉन्ट्रॅक्टरसाठी जे काम करताय, खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांनी काम केलं तर बरं राहील. आजच्या काळामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना एक आशा आहे, पण त्या आशा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारकडून होतो की काय असं मला वाटायला लागलंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की या शेतकऱ्यांची कायमची पोटाची भाकर जाते, त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांचा लढा आहे. पण लढा चिरडण्याचं काम आपण करू नये, कारण महायुतीने खूप चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि या कामामध्ये किमान शेतकऱ्याच्या भावना समजून घ्यावा एवढी विनंती आपल्या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतो. आणि सरकारच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा अन्याय होतोय.
भाऊ, आज तुम्ही सत्तामध्ये आहे आणि सत्तामध्ये असून तुम्हाला आंदोलन करावं लागत आहे आणि तुम्हाला आज अटक करण्यात आलेली आहे, काय बोलणार तुम्ही?
मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. इथे कुठे अन्याय होत असेल, ते माझं सरकार असो की कोणाचं सरकार असो, आज या शेतकऱ्यावर अन्याय होतो, 250 शेतकऱ्यावर अन्याय होतोय. त्यांची जमीन मातीमोल पद्धतीत सरकार जबरदस्तीने घेत आहे, तर पैसे नाही घेतल्यावर मी ताबा घेतला आणि जबरदस्ती काम करताय. आंदोलन करणे हा माझा स्थायी भाव आहे आणि मी बालपणापासून शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे आंदोलन मी करतो. सरकार माझं असो की विरोधातला असो.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं.
हे सरकारच्या हुकुमशाही आहे
100 सरकारची आणि प्रशासनाची आहे, प्रशासन काम करतोय, त्याचा निषेध केला पाहिजे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, काही करू नका. बोला सर. हा सर.
एक शासनाच्या आदेशाने काम चालू आहे हायवेचं साईनगरला. त्याच्यामध्ये अडवण्याचे प्रयत्न केला म्हणून काही लोकांना पूर्वी ताब्यात घेतलेलं होतं. नंतर माननीय आमदार साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते स्पॉटवर आले होते. त्यांनी पण काम अडवण्याचा प्रयत्न केला होता, तर त्यांना आपण प्रतिबंधात्मक स्थानबद्ध केलेला आहे. तर नंतर आता वरिष्ठांचे निर्णयानुसार, आदेशानुसार पुढे कारवाई.
Thank you.